वाल्हे तालुका पुरंदर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन आज रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाल्हे तालुका पुरंदर या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात रक्तदाते उपस्थित होते. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असं समजलं जातं. हा रक्तदानाचा सामाजिक उपक्रम प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास sport shoes, college bag, helmet, raincoat अशा प्रकारच्या वस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी पुरंदर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात युवक वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते.